महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी विजयाचा गुलाल उधळत केला जल्लोष. जालना लोकसभा मतदारसंघावर 25 वर्षानंतर काँग्रेसचा झेंडा फडकला आहे. महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर कल्याण काळे यांनी महायुतीचे उमेदवार केंद्रीय राज्य रेल्वे मंत्री रावसाहेब दानवे पाटील यांना पराभवाची धूळ चारत 1 लाख मतांनी विजयी झाले. रावसाहेब दानवे यांचा सहाव्यांदा खासदारकीचं स्वप्न हुकलं. 2024 निवडणुकीत महायुतीला शेतकऱ्यांचे प्रश्न, मराठा आरक्षण तसेच मनोज जरांगे फॅक्टर यामुळे पराभव स्वीकारावा लागला. महाविकास आघाडीचे कल्याण काळे विजयी झाल्याने बदनापूर तालुक्यातील गेवराई बाजार येथील महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी डीजे लावून गावामध्ये मिरवणूक काढत आनंद साजरा केला. यावेळेस महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते यावेळेस उपस्थित होते.